तुमचं पूर्ण नाव सांगा.
सलीम चौधरी.
सलीम चौधरी.
हो.
मग इथं काय करता तुम्ही? छत्रपती शिवाजी महाराजाचं उद्यान आहे बाबा, आपले क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे. इथं करता काय इथं तुम्ही इथं झोपून?
आपल्याला काय नाही भाऊ, मी आता बस जरासं जेवण केलं.
अहो, तुम्ही जेवण केलं, इथं झोपता, इथं बसता, इथं दारू पिता आणि लघव्या इथंच करता. हे पहा दारूचे ग्लास.
आता हे आपले थोडे.
हे दारूचे ग्लास, दारूच्या क्वार्टरा आणि हे पहा दारूच्या क्वार्टरा. या माणसाच्या आजूबाजूला असे लोक झोपतात इथं. आणि आम्ही 25 तारखेला व्हिडिओ टाकलेला आहे, तर या व्हिडिओच्या संदर्भामध्ये कोणी ॲक्शन नाही घेतली. इथं झोपू देऊ नका, रिकाम्या लोकाला येऊ देऊ नका. झोपता झोपता तर लघवीला बाहेर जाणार आहेत काय? आतच लघव्या करतात. तुम्ही इथं झोपता तर लघव्या कुठं करतात? लघव्या आल्या एमर्जन्सी तुम्हाला तर.
आपण नाही केलं तर.
अहो, प्रत्येक माणसाला 10 मिनिटाला, अर्ध्या घंट्याला, एका घंट्याला लघवी येते. मग तुम्ही लघवी करता कुठं? आणि तुम्ही झोपता त्याच्या आजूबाजूला या क्वार्टर कशी काय देशीच्या? हा, हे बा देशी दारू, ही एक बिसलऱ्या आणि पूर्ण भाग दाखवतो तुम्हाला. बघा, हे देशी दारू, बापरे. हे बा, ही एक बॉटल आणि हे पहा देशी दारूची हे कार्यक्रम पहा. छत्रपती शिवाजी महाराजाच्या उद्यानामधला कार्यक्रम या. अरे वा रे वा, कोणाचं लक्ष नाही आहे. तुम्ही झोपत जाऊ नका ना भाऊ इथं. हॅलो, तुम्ही उद्यापासून इथं आराम नका करत जाऊ. कोणीच नाही इथं.
बरं बरं.
इथं झोपणे म्हणजे इथं लघवी करणे, दारू पिणे. आम्ही काय तुमच्या उशाकडे राखण राहायचं काय तुमच्या लोकांच्या? शासनाला कोणाला जरूरत नाही आहे, आमदार, खासदार आणि या पोलीस डिपार्टमेंटला कोणाला जरूरत नाही. चला तुम्ही वा बाहेर वा, चला. लघवी आल्याच्या नंतर तुम्ही कुठं करणार आहे? लघवी इथंच करणार आहे तुम्ही, दार इथं सोडून देणार आहे, बरोबर?
बराबर.
तुम्ही असं नाही की दुसरीकडे जाणार लघवीला हे सामान घेऊन आणि लघवी करून परत इथं येऊन झोपणार आहे. लघवी आली तर तिथं सोडायची, पाणी आलं तिथं सोडायचं, लय अर्जंट संडास आली तर इथं करून द्यायची. बघा हे घाण घेईन, बघा कोटरा गिटरा, दारू गिरू. हे बघा कार्यक्रम, छत्रपती शिवाजी महाराजाच्या उद्यानामधला कार्यक्रम पाहून घ्या. हे कॉन्ट्रा अशा आजूबाजूला लोक टाकतात आणि छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती सूर्य ज्योतिबा फुले आणि अण्णाभाऊ साठेचं उद्यालय, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य. आणि अशा संदर्भामध्ये आम्ही 25 तारीख, 26 तारीख असे व्हिडिओ टाकले आणि कोणी सुधारायला तयार नाही. इथं आतापर्यंत सेक्युरिटी नाही. आता मी निवेदन देऊन राहिलो लिगली पद्धतीनं. इथं मला सेक्युरिटी लागाल. चला तुम्ही व्हा बाहेर, परत इथं दिसता कामा नाही, समजलं का?
हा, काही काम आहे तुमचं तर ठीक आहे, आत कशासाठी येता तुम्ही मला सांगा, या प्रश्नाचं उत्तर द्या. मला लाखो लोकांना उत्तर द्यायचं. हा आत माणसं झोपतात, लघवीला बाहेर जाऊ शकतात का? इकडं तिकडं पाहायचं आणि लघवी जागेवर सोडून द्यायची, बरोबर आहे की नाही? आता यायचं नाही याच्यानंतर कोणी आत, आज झोपायचं नाही आहे, हे लॉजिंग नाही आहे. चला अहो चला, हे लॉजिंग नाही आहे. हां, हे छत्रपती शिवाजी महाराजाचं उद्यान आहे, बसाय उठायसाठी आहे. इथं कोणी बसाय उठायला येणार पण नाही आहे. आणि पलीकडे अण्णाभाऊ साठे, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, हे छत्रपती शिवाजी महाराजाचं उद्यान. आणि बघा पोलीस स्टेशनच्या समोर, पोलीस स्टेशनच्या समोरचा स्पॉट आहे. आणि बघा या गाड्यावाल्याला मी सांगितलेलं होतं या गाड्या हटवण्यात येईल इथून. का तुम्हाला सांगितलं होतं गाड्या हटवा, गेटच्या समोर अतिक्रमण चालणार नाही, तुम्ही अतिक्रमण करूनच राहिले परत. तुम्हाला काय म्हटलं होतं भाऊ, गाडी इथून काढा. त्या दिवशी 25 तारखेला बोललो होतो. छत्रपती शिवाजी महाराजाचं गेट आहे, गेटच्या समोर हे दोन्ही गाड्या काढून घ्या इथून आजच्याच. तुम्हाला 25 तारखेला तुम्ही हो म्हटले होते, आजच्याच मला गाड्या काढावं लागेल. तुमच्या इथं आलेले लोकच आत जातात, तुमच्या इथं आलेले लोक आत जातात. या राजाला अजून सेक्युरिटी नाही आहे आणि आत लघव्या करून येतात. तुम्ही ताबडतोब एका घंट्यात दोघं जण गाड्या काढसाल इथून, ठीक आहे? नाहीतर पोलीसवाले येतील, नगरपालिकेवर येतील, जप्त करून टाकतील तुमच्या गाड्या. गेटच्या समोर तुम्हाला धंदा करायचा अथोराईज नाही आहे. इथं बस स्टॉप आहे, या लोकांनी कुठं बसायचं, कुठं बसायचं सांगा या लोकांनी. आणि तुमचे लोक आत लघवीला जातात, हे पुरावे आहेत 25 तारखेचे माझ्याजवळ. ताबडतोब काढून टाका गाड्या गिड्या. हे बघा छत्रपती शिवाजी महाराजाचं उद्यान, अण्णाभाऊ साठे. अशा पद्धतीनं कोणता असर झालेला नाही. जोपर्यंत असर होणार नाही तोपर्यंत माघार नाही. आज मी निवेदन देऊन राहिलो याला. जय महाराष्ट्र.